नमस्कार, Utkarsh Jyotish channel मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. श्रावण पौर्णिमा अर्थातच रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा साजरी केल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते गोकुळ अष्टमीचे किंवा मग दहीहंडीचे. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्री विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. यंदाच्या वर्षी गोकुळाष्टमी हे व्रत कधी आहे, श्रीकृष्ण जयंती किंवा जन्माष्टमी कधी आहे, याचा संपूर्ण पूजाविधी काय असणार आहे, मंत्र कुठले असावेत, उपवास कधी करावा, कसा करावा, नियम इत्यादी संपूर्ण गोष्टींची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मात्र त्याआधी अजूनही जर Utkarsh Jyotish channel आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमी तिथीला कृष्णाचा जन्म झाला. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होत असून श्रावण वद्य अष्टमी तिथीला सुरुवात होणार आहे. तर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होईल. श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्री झाल्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोपाळकाला हा उत्सव साजरा केला जाईल. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे. मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत हा त्रेचाळीस मिनिटांचा कालावधी पूजेसाठी शुभ असेल. जन्माष्टमीचे व्रत पंधरा ऑगस्ट रोजी केले जाणार असून जन्माष्टमीचे व्रत पारण सोळा ऑगस्ट रोजी मध्यरात्री बारा वाजे सत्तेचाळीस मिनिटांनंतर केले जाईल. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर असुरांचे अत्याचार वाढले आणि धर्माचे पतन व्हायला सुरुवात झाली तेव्हा तेव्हा प्रभूंनी पृथ्वीवर अवतार घेऊन सत्य आणि धर्माची स्थापना केली आहे. अशातच श्रावणाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी मथुरेमध्ये प्रभू श्रीकृष्णांनी अवतार घेतला. प्रभू श्रीहरी विष्णू या दिवशी पृथ्वीवर अवतरित झाले, म्हणून हा दिवस कृष्ण जन्माष्टमी या रूपात साजरा केला जातो. या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत व्रत ठेवले जाते. मंदिरांमध्ये सजावट केली जाते. देवाला पाळण्यात झोका दिला जातो. या दिवशी श्रीकृष्णांच्या भक्तीसाठी लोक उपवास करतात. आपल्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना करतात. कृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्यामुळे रात्री कृष्णाच्या मूर्तीला पाळण्यात घातले जाते. त्यानंतर कृष्णाची गाणी पाळणे म्हणून पाळण्याला झोके दिले जातात. जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एकभुक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. त्यानंतर सहपरिवार श्रीकृष्णांची षोडशोपचारे पूजा करावी. सर्वप्रथम ज्या ठिकाणी पूजन करायचे आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. देवतेच्या आसनाखाली रांगोळी काढावी. तुळशीने कळशातील पाणी, पूजा साहित्य आणि स्वतःवर शिंपडून पवित्र करून घ्यावे. त्यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त करत असलेल्या बाळकृष्णांच्या षोडशोपचार पूजनाचा संकल्प करावा. पूर्वेला किंवा उत्तरेला मुख करून आसनस्थ होऊन पूजेला बसावे. हातात फुलं, गंध, फळे, पाणी इत्यादी घेऊन सर्व पापांचे शालन व्हावे व माझ्या सकल मनोकामना पूर्णत्वास जाव्यात म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत मी करीत आहे असा साधा सोपा संकल्प करावा व त्यानंतर श्रीकृष्णाला सर्वप्रथम पंचामृताने स्नान घालावे. पंचामृता दूध, दही, तूप, साखर, मध हे एकत्र करून पंचामृत तयार करून त्याने स्नान घातले जाते. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून पंचामृताचा नैवेद्य दाखवावा व त्यानंतर श्रीकृष्णावर दुधाचा अभिषेक किंवा जलाभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर शुद्ध पाण्याने श्रीकृष्णाची मूर्ती स्वच्छ करून घ्यावी. सुरुवातीला शंख, कलश, घंटा, दीप यांचे पूजन करावे. त्यानंतर बाळकृष्णाची पूजा करावी. या दिवशी भगवान श्रीकृष्णाला नवीन वस्त्र परिधान करतात. यानंतर त्यांना मोराची पिसं, बासरी, मुकुट, चंदन, वैजयंतीचा हार व तुळशीपत्राने सजवले जाते. जन्माष्टमीच्या पूजेत तुळशीचा वापर अवश्य केला जातो. भगवान श्रीकृष्णांना तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी भगवान श्रीकृष्णांसोबत तुळशीची देखील पूजा केली जाते. यानंतर श्रीकृष्णांचे आवाहन करावे. तसेच पूजेत वसुदेव, बलदेव, नंद, यशोदा आणि लक्ष्मी या सर्वांची क्रमशः नावे घ्यावीत. फुलांची, दिव्यांची आरास करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाला माखड मिश्री, पंजरी, काकडी, पंचामृत, लाडू, पेढे, खीर इत्यादी सर्व वस्तू अर्पण करतात. श्रीकृष्णांची आरती करावी. पुरुष सूक्त, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सूक्त यांचे स्तवन करावे. पूजा करताना आपल्या हातून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल श्रीकृष्णांकडे क्षमा याचना करावी. पूजेची सांगता झाल्यानंतर सर्वांनी प्रसाद ग्रहण करून श्रीकृष्णाचे स्मरण करावे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळगोपालांना लोणी आणि साखरेचा प्रसाद दिला जातो. असे केल्याने सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होते. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांना विशेष भोग अर्पण केला जातो. या दिवशी मंदिरांमध्ये भगवान श्रीकृष्णांच्या आवडीचे छप्पन्न पदार्थ तयार केले जातात. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. याला छप्पन्न भोग असेही म्हटले जाते. या दिवशी पंचोपचारे पूजा करून उत्तर पूजन करावे. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी कालापोहे अर्थात काल्याचा प्रसाद म्हणजेच ज्वारीचा लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजलेली डाळ, साखर, फळाच्या फोडी इत्यादी वस्तू घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा श्रीकृष्णांना फार प्रिय होता. सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटावा व नंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीचे विसर्जन करावे. देवमूर्ती जर शाडूची असेल तर तिचे विधीपूर्वक जवळच्या जलाशयात विसर्जन करता येते. मात्र ती मूर्ती धातूची असेल तर ती पुन्हा देवघरात स्थापन करावी. जन्माष्टमीचे व्रत केल्याने ज्यांना कोणाला अपत्य प्राप्तीची इच्छा आहे तर ती अवश्य पूर्ण होते. आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभते. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणाचाही अपमान मात्र करू नये. वाईट विचार मनात येऊ देऊ नये. श्रीकृष्ण जन्माष्टमीला रंगीत कपडे घालू नये. बाळकृष्णाला भोग अर्पण केल्यास त्यात तुळशीपत्र अवश्य असावे. जर तुम्ही उपवास करत असाल तर रात्री बारा वाजेपर्यंत अन्न ग्रहण करू नये. जन्माष्टमीच्या दिवशी गायीची पूजा आणि सेवा करणे देखील शुभ मानले जाते. जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नये. धूम्रपान किंवा मांस, दारू यांचे सेवन करू नये. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. गरजूंना अन्नदान करावे. अशा पद्धतीने कृष्ण जन्माष्टमीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेतली. शुभ मुहूर्तही जाणून घेतला. तर मग आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.